ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना उत्सव सर्व समाजाने उत्साहात व शांततेत साजरा करावा, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांचं आवाहन. कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या सर्वच गावांमध्ये बावीस जानेवारी सोमवारी रोजी रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना उत्सव साजरा करण्यात येणार आहे. हा उत्सव सर्व समाजातील नागरिकांनी सहभाग घेऊन शांततेत साजरा करण्यात यावा, असं आवाहन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी केलं आहे.
या निमित्ताने कुरुंदवाड पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या सर्वच गावांमध्ये दोन पोलीस वाहने पेट्रोलिंग करणार आहेत, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली. एकंदरीत कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांमध्ये रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना उत्सवानिमित्त नागरिक हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहेत.
नमस्कार. उद्या दिनांक बावीस जानेवारी सर्व कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राम मंदिर उद्घाटनाच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. सर्वांना मी याद्वारे आवाहन करतो की सर्व कार्यक्रम शांततेत व आनंदात साजरे व्हावेत. कुठेही कार्यक्रमाला गालबोट लागू नये. सर्व समाजांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करावा. धन्यवाद. उद्याच्या कार्यक्रमाकरता माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सर, अप्पर पोलीस अधीक्षक पाटील सर व D Y S P Salve साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. बंदोबस्ताचे योग्य नियोजन केलेले असून दोन गाड्यांच्या नुसार हद्दीमध्ये पेट्रोलिंग पण कंटिन्यूमध्ये ठेवण्यात आलेले आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.